प्रत्येक शहरामध्ये, प्रभागामध्ये महिला नेते असतात आणि बऱ्याच महिला नेत्या ह्या निष्ठावंत आहेत. मी ज्या पद्धतीनं तिकीट मिळालं नाही, कट केलं, नवऱ्याला डावललं, स्वतःला डावललं, महिला कार्यकर्त्यांना डावललं, अशा सगळ्या निष्ठावंतांना ढसाढसा रडता पाहिलं. कुणी नेत्याला शिवीगाळ करत होतं, कुणी आमदाराला नाव ठेवत होतं, कुणी खासदारांबद्दल वाईट बोलत होतं, कुणी जातीच्या विरोधात बोलत होतं, कुणी पीएनई तिकीट दिलं त्यांना बोलत होतं. सगळ्या महिला नेत्यांचा आक्रोश पाहिला, खूप रडारड पाहिली. बऱ्याच जणांचा मेंदू गरम झाला होता, काही जण अस्वस्थ झाले, कोणाला बोळ पण आली. पण हे सध्याच्या राजकारणामध्ये का झालं? तुमच्याकडे पैसे आहेत, नेत्याला माहिती आहे तुमच्याकडे पैसे नाहीत, तरी तुम्ही मुलाखत दिली. मुलाखत देताना नक्की तुम्हाला विचारलं खर्च किती करणार आहे. अरे तुम्ही रक्ताचं पाणी करून पक्ष मोठा केलाय, उपकार नाही केले. तुम्ही पैसे कमवले का? पैसे जमवले का? तुम्ही पैसे कमवायला आणि पैसे जमवायला चुकले. तुम्ही मोठं कोणाला केलं? कार्यकर्त्यांनो लक्षात ठेवा, तुम्ही मोठं नेत्याला केलं, कुणाला आमदार केलं, कुणाला खासदार केलं, कुणाच्या खंबीरपणे पाठीशी राहिलात. क्षणात पक्ष बदलले, क्षणात चिन्ह बदलली, तुम्ही त्यांच्या माग मेंढरासारखं फिरत राहिलात. पण त्या मेंढरांना सुद्धा चालवणारा, मार्ग दाखवणारा एक कणखर त्यांचा सारथी असतो, ते तुम्ही कधीच पाहिला नाही. आणि जिथं तुम्ही तुमच्या विचारांचा घात केला, तुमची नेत्यांचा घात केला, त्याच्यासाठी तुम्ही जिथं आयुष्यभर काम केलं, या दीड दमडीच्या नेत्यासाठी तुम्ही त्याच्या माग जुना पक्ष सोडून नवीन पक्षात गेला. कुणी आयुष्यभर ज्या पक्षात काम केलं तिथं सुद्धा तुम्हाला किंमत मिळाली नाही. बरं, तुमच्या नेत्याने तरी तुमचं किती काम केलं? अजिबात नाही. त्याला माहितीये हा जर कार्यकर्ता माझ्यापासून लांब गेला किंवा हा जर मोठा झाला तर मग आपल्याला कोण नेता म्हणणार? त्या नेत्याची इच्छा झाली नाही तुम्हाला संधी द्यायची. आणि माझा ठाम विश्वास आहे, जे ज्या महिलांनी किंवा पुरुषांनी पक्षवाढीसाठी बघा कित्येक पक्ष झाले, एकाचे दोन पक्ष झाले, कित्येक नेते त्या ठिकाणी मोठे झाले, बरीच त्यांना आभूषणं देण्यात आली. ते सगळे कार्यकर्त्यांना पण लागू पडतात. तुम्ही सुद्धा दुसऱ्याचे पक्ष फोडण्यात पुढाकार घेतच होता ना. माझा नेता असा आहे, माझा नेता असा आहे, आमचे विचार राष्ट्राच्या हिताचे, सगळं सांगितलं. काय मिळालं हो तुम्हाला? आणि सध्याचा आक्रोश मी पाहिला, मला एक वेदना झाली आणि माझ्या एक गोष्ट लक्षात आली.
की ज्या ज्या क्षणाला ज्या ज्या वेळेस कार्यकर्त्याचा वापर होतो त्या त्या वेळेस नेता स्टेप बाय स्टेप पुढे जात असतो. जो जो खालच्यांना दाबून वर जाण्याचा प्रयत्न करतो तो वर जातो, पण कार्यकर्ते जे दबलेले असतात अजून चार कार्यकर्ते त्याच्यात दबण्यासाठी तयार होतात. तुम्हाला काहीच मिळत नाही, तुम्हाला फक्त दाबण्याचं काम होतं आणि सत्तेची जी ऊब असते खुर्चीची ती घेण्याचं काम ते करतात. एका तरी पट्ट्याने विचारलं का की आपली अशी कोणती चूक झाली? आत्मपरीक्षण करण्याची तर संधीच नाही तुमच्याकडं. जो नेता स्वतःच्या नेत्याचं होऊ शकला नाही, त्या विचारांचं होऊ शकला नाही, तुमचं काय होणार? ज्या पक्षानं तुम्हाला मोठं केलं, ज्या विचारांनी तुम्हाला मोठं केलं, तुम्ही त्या विचारांचे होऊ शकले नाही, तुमचा नेता विचारांचा होऊ शकला नाही, तुम्ही विचारधारा बदलली, पक्ष बदलला किंवा युती आघाडीमध्ये गेलात, किती एका एका माणसानं किती किती पक्ष बदलावे, लाजा वाटल्या पाहिजेत शुद्ध. इतके सारे लोक आहेत ज्यांनी पक्ष बदलण्याचा विश्वविक्रम केलाय आणि मग तुम्ही ढसाढसा रडून काय उपयोग आहे? अरे ज्या भागामध्ये किंवा ज्या ठिकाणी लोक तुम्हाला वेडं म्हणायची, आपल्या भागात या या पक्षाचा कार्यकर्ता कोण आहे अशी ज्यावेळेस त्या भागातली चर्चा असायची त्यावेळेस तुमचं नाव निघायचं. प्रत्येक दिल्लीतून आदेश आला की तुमचं पहिलं संघर्षाचं ती जी क्रांतीची मशाल आहे त्या पक्षासाठी जो आदेश आहे तो सप्रमाण मानून तुम्ही संघर्ष केला, तुम्हाला काय दिलं? नाही पाहत तुमचं हे रडगाणं. आता काय चक्कर येऊन पडून किंवा कितीही आत्मक्लेश केला काही किंमत राहिली नाही. बघा, निवडणुकांमध्ये आणि तेही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मंडळाचं कार्यकर्ता असणं फार गरजेचं. तुम्ही ज्या भागात राहता तिथल्या कार्यकर्त्यांच्या निमित्तानं तुम्ही सतत तिथं दिसणं अपेक्षित आहे. आज कित्येक लोकांचा लोकसंपर्क नाही आणि जास्त त्रास कुठं झालाय हे रडणाऱ्या टीव्हीवरच्या लोकांना, की आम्ही पक्षाचं प्रत्येक वेळेस वाजवण्याचं काम केलं, आम्ही मंडळाचे कार्यकर्ते, आम्ही उत्सव च्या किंवा सणावाराच्या निमित्तानं लोकांमध्ये असणारे कार्यकर्ते, आणि आम्हाला जर काहीच इथं विश्वासात घेतलं गेलं नसेल, अचानक कुणीही उमेदवार दिला जातो, अचानक कुणालाही उभं केलं जातं, अचानक कुठलाही आदेश दिला जातो, आम्ही सप्रमाण पाळतो का? उद्या आम्हाला ज्यावेळेस निवडणुका लढायची संधी मिळेल त्यावेळेस आम्ही आजपर्यंत केलेलं काम हे महत्वाचं ठरेल.
आणि सध्या पक्षांमध्ये, काही पक्षांमध्ये उड्या मारायचं काम चालू आहे आणि काही महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधून बाहेर उड्या मारायचं काम सुरू आहे. निष्ठावंतांच्या नरडीचा घोट त्या ठिकाणी दिला जातोय. स्वाभिमानी अंधभक्त हे तर सगळे गुंडाळून टाकले गेले. या सगळ्या गोंधळामध्ये जर कार्यकर्त्यांना अशाच पद्धतीनं वापरलं गेलं असेल, वापरलं जात असेल, तुम्ही कितीही रडा, कितीही गोंधळ करा, तुम्हाला जर काडीचीही किंमत पक्षाने दिली नसेल, कारण त्यांच्याकडे संख्या भरपूर आहे. बऱ्याच राजकीय पक्षामध्ये आहे ते कार्यकर्ते काढून टाकण्याची सुद्धा काही दिवसांनी स्पर्धा सुरू म्हणजे होईल. त्याच्यामध्ये सुरुवात या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं झाली. बघा, तुम्ही नाराज झाले, तुम्ही नाही आले, काम नाही केलं, पक्षाला काही फरक पडत नाही. त्यांच्याकडे भरपूर कार्यकर्ते झालेत. तिथं आता दर्दी कमी आहेत, गर्दी जास्त झाली. मग गर्दी कमी करण्यासाठी बघा काही ठिकाणी लाठीचार्ज करावा लागतो, काही ठिकाणी अश्रुधुराच्या कांड्या फोडाव्या लागतात. ते का करतात? लोक पांगण्यासाठी. पण एखाद्या गाडीत किंवा एखाद्या पक्षात जर खचाखच लोक भरले असतील, त्यांना काय औषध आहे? त्यांना एकच औषध आहे की यांच्या यांच्यात वाद लावायचे आणि यांच्या मनाविरुद्ध काम करायचं, आपोआप हे निघून जात. कारण ह्यांच्याकडे सबस्टिट्यूट 10 लोक तयार आहेत ना काम करायला. एखादा राजकीय पक्ष फुटला, पहिल्या फळीचे निघून गेले, पक्ष थांबलाय का? दुसऱ्या फळीचे पहिल्या फळीवर आले, तिसऱ्या फळीचे दुसऱ्या फळीवर आले, चौथ्या फळीचे तिसऱ्या फळीवर आले. कार्यकर्ते आहेत, विचारधारा राहिलेली नाही. विचारधारा भरकटली नेत्यांची, पक्षाची. सत्तेसाठी ती कुठल्याही थराला जाऊन काम करायला तयार आहेत. आणि त्यांच्या त्या स्वार्थीपणामुळं हे जे रडणारे आणि गडबडणारे कार्यकर्ते आहेत त्यांचा सत्यानाश झालाय, हे मला या माध्यमातून सांगायचंय. म्हणून कार्यकर्ता म्हणून तुम्हाला जर काम करायचं असेल तर नेता किती चॅप्टर आहे, नेता किती डुप्लिकेट आहे, किंवा नेता कसा आपला फक्त वापर करतो आणि फेकून देतो, हे ज्याला लक्षात येईल, जो नेत्याची पहिली चिकित्सा करेल, जो चांगल्या वाईट विचारांची खरी चिकित्सा करेल, तोच कार्यकर्ता आयुष्यात काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करेल, मोठा होईल. अन्यथा तुमचा फक्त वापर केला जाईल आणि तुमचा वापर करून यूज अँड थ्रो म्हणून तुमचा उपयोग होईल. असं जर व्हायचं नसेल तर चांगला कार्यकर्ता घडण्यासाठी चांगला कार्यकर्ता बनण्याचा प्रयत्न करावा, एवढीच महत्वाची अपेक्षा. आणि खचून जाण्याची गरज नाही, पुढे जाणं फार महत्वाचं आहे. आणि डुप्लिकेट लोकांपासून सावधान. जय शिवराय.